अकोला महानगरपालिका क्षेत्रामधील कर वसुलीसाठी स्वाती industry या कंपनीला ठेकेदारी दिली असून या कंपनीमार्फत 10 ते 12 महिन्यापूर्वी एकूण 100 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. दरम्यान यावेळी कर्मचाऱ्याकडून घर टॅक्स, पाणीपट्टी व इतर विविध करवसुली करण्याचे काम करण्यात येत असून या कामासाठी नियुक्ती केलेले कर्मचारी आपले काम प्रामाणिकपणे 8 ते 10 महिन्यापासून करीत आहे. या कर्मचाऱ्याकडून आतापर्यंत कोटी रुपयांचा कर वसूल करण्यात आला आहे. ज्या कर्मचाऱ्यांनी हे काम पूर्ण केले आहे त्या कर्मचाऱ्यांना अजूनपर्यंत त्यांच्या हक्काचे वेतन मिळाले नाही. कर्मचाऱ्यांनी वारंवार कंपनीचे वरिष्ठ अधिकारी अमित सिंह यांना विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु अजूनपर्यंत कर्मचाऱ्यांना वेतन मिळाले नाही. त्याउलट कर्मचाऱ्यांनी वेतनाविषयी विचारणा केली असता त्यांना आर्थिक मानसिक त्रास देऊन 15 कर्मचाऱ्यांना कामावरून कोणतीही पूर्वसूचना न देता कमी करण्यात आले.
महानगरपालिकेच्या हद्दीतील असलेले कर विभाग स्वाती इंडस्ट्रीला कॉन्ट्रॅक्ट जो दिलेला आहे त्याच्यातले आम्ही काही कर्मचारी आहोत. तर आमचं जवळपास 4-5 महिन्यामध्ये आमचा PF जमा झालेला नव्हता आणि आमची जे महिन्याची सॅलरी आहे ते आम्हाला भेटलेली नव्हती. म्हणून आम्ही त्याबाबत आकाशभाऊ शिरसाट यांना सांगितलं, कळविलं की बा आम्हाला आमची वेळोवेळी आमची सॅलरी भेटत नाही आहे. तर त्याबद्दल आमचा हाच एक मुद्दा होता की बा आम्हाला वेळोवेळी आमची सॅलरी द्यावं आणि आमचा जो PF आहे तो वेळोवेळी आमच्या खात्यामध्ये जमा व्हावा. बस हीच आमची एक तक्रार होती. आणि 1 ते 1.5 करोड जवळपास या विभागाने वसुली केलेली आहे. तर त्याच्यामध्येही आम्हाला जवळपास आमची सॅलरी भेटलेली नाही आहे. तर हेच आमची एक म्हणजे तक्रार होती.
दरम्यान कर्मचाऱ्यांनी कोटी रुपयांचा कर वसूल करून दिला असूनही त्यांचे वेतन वेळेवर का होत नाही? PF का जमा होत नाही? हा कर वसुलीचा पैसा कुठे जातो? कोणत्या प्रकारचा भ्रष्टाचार होत नाही ना? असे अनेक प्रश्न कर्मचाऱ्यांनी व्यक्त केले आहे. दरम्यान 9 जून रोजी या कर्मचाऱ्यांनी swati industry कंपनी बाहेर आंदोलन करण्याचा इशारा दिला असता swati industry कंपनीने कर्मचाऱ्यांना कामावरून पुन्हा रुजू करून घेण्याचे आश्वासन दिले. यावेळी वरिष्ठ अधिकारी अमित सिंह यांना या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी पत्रकारांशी बोलण्याचे टाळले, तर कर्मचाऱ्यांना वेतन न मिळाल्यास त्या कर्मचाऱ्यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
अकोला जिल्ह्यातील महानगरपालिकेच्या हद्दीत येत असणारे पश्चिम झोन या ठिकाणी swati industry या ठिकाणी 80 ते 90 कामगार या ठिकाणी आज काम करतात, परंतु काही नोटीस नसताना 15 ते 16 कामगारांना आज कामावरून काढले. काही कारण नसताना या कामगारांना कामावरून काढले. दुसरी गोष्ट की या कामगारांना वेळेवर पगार दिला जात नाही, यांचा PF वेळेवर होत नाही. हे कामगार लाखो करोडो रुपये या ठिकाणी टॅक्स गोळा करून या कंपनीच्या घशात टाकतात, परंतु हा कंपनीचा पैसा नेमकं जाते कुठे आणि या कामगारांना वेळेवर पगार का होत नाही, हा महत्वाचा मुद्दा आहे. म्हणून आम्ही आज या कंपनीत थेट आलो आणि कामगारांना तुम्ही का काढलं यावर आज आम्ही कंपनीच्या सर्व मालकांना आम्ही धाऱ्यावर धरले. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की कोणाही कामगारांना आम्ही कामावरून काढलं नाही, परंतु आज महत्वाचा प्रश्न हेच आहे की या कामगारांना त्यांचा वेळेवर पगार झाला पाहिजे. कामगारांना वेळेवर त्यांना जे काही आज त्यांचं हे हक्काची मजुरी आहे ते भेटली पाहिजेत, हेच आम्ही मागणी करतो. अन्यथा मोठं तीव्र आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
स्वाती इंडस्ट्रीचे कर्मचारी आहोत. आम्हाला ती या कंपनीमुळे मानसिक त्रास आणि खूप सारं काम करून घेतात आणि यांना वसुली 1.5-2 करोड रुपये आम्ही आणूनही आमच्या एम्प्लॉयला 70 ते 80 जण यांना पगार टायमावर मिळत नाही आणि मानसिक त्रास देतात. यांना किती बी आणलं त्यांना कमच आहे, असे आम्हाला स्वाती इंडस्ट्रीचे अमित सर हे आम्हाला जोर जबरदस्ती करतात.
आणखी काय काय त्रास आहे तुम्हाला इथं?
आम्हाला पेमेंट टायमावर नाही भेटत. 3-3 महिने झाले, कोणाला कोणत्याच कर्मचाऱ्यांना पेमेंट नाही. पेमेंटच्या बद्दल आम्ही ऑफिसला गेलो तर आम्हाला नंतर नंतर देऊ असं आश्वासन देतात आणि पाठवून देतात.
पीएफ वगैरे?
पीएफ वगैरे 8 महिने झाले आम्हाला पीएफ, 8-9 महिने झाले आम्हाला पीएफ जमा झालेला नाही.
मागणी काय तुमची?
आम्हाला आमच्या 10-15 जण जे कामावून काढलेले आहेत ते कर्मचारी वापिस यांनी घ्यावे, नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.